की काल आम्ही एक पीस काल झाली होती, हां, काल आम्ही एक पीस कमिटी मीटिंग घेतली होती. जे पीस कमिटी मीटिंग जे आपली जिल्हास्तरीय पीस कमिटी आहे त्यामध्ये आपले पण प्रतिनिधी होते, खडपकर साहेब होते त्यामध्ये, आणि त्यामध्ये जिल्हाधिकारी, आम्ही आणि आमचे सर्व अधिकारी तिथे उपस्थित होतो. त्यामध्ये पण हा मुद्दा निघाला होता की बरेचसे काही ठिकाणी अशा घटना रिपोर्ट होत आहे. त्यामध्ये सूचना अशी आहे की कोणीही कोणावर जबरदस्ती करू नये आणि कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होय यासारखी परिस्थिती निर्माण होऊ नये. सर्वांनी त्यामध्ये संयम बरतला पाहिजे. असं कोणी जबरदस्ती करत असेल तर त्यामध्ये तात्काळ ते पोलिसांना रिपोर्ट करावे, त्यांना तशी समज देता येईल आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये त्यासाठी आम्ही पण आमच्या सर्व अधिकाऱ्यांना तसे सूचना दिलेली आहे. यासाठी सर्वांनी काळजी घेणे खूप आवश्यक आहे. तसा पोलीस प्रशासन पण चांगल्या वातावरणात आनंदाने साजरा होईल त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. आढावा घेतला होता, जवळपास 20 ते 21 गाव असे होते ज्यामध्ये दोन पक्षामध्ये मानपानावरून वाद वगैरे होते. त्यामध्ये सर्व ठिकाणी आमचे अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी तिथे बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये इतर डिपार्टमेंटचे जे लोक आहेत त्यांना पण इन्व्हाइट करून त्यामध्ये ते जो वाद कसा मिटवता येईल, त्यामध्ये काही तोडगा काढता येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एक दोन ठिकाणी त्यामध्ये यश पण मिळालेलं आहे, पण काही ठिकाणी तसा प्रकारचा खूप जुना वाद आहे 15-15, 20-20 वर्षापासून. तर त्यामध्ये आम्ही त्यांना सूचना दिलेली आहेत की सर्वांनी कुठल्याही प्रकारचा फिजिकल वाद तिथे होऊ नये आणि सर्वांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी त्या दृष्टीने प्रयत्न करावे. त्यामध्ये अजून आमच्या मार्फतीने आज अजून 2 दिवस आहेत, आज आणि उद्याच्या, त्यामध्ये परत बैठक घेण्याची मी सूचना दिलेली आहे आणि त्यामध्ये दोन्ही पक्षांना समजावून कुठल्याही प्रकारचा वाद करू नये आणि आपले जे काही मांडणी आहे ते योग्य पद्धतीने मांडा आणि त्यामध्ये जर तोडगा नाही निघाला तर तहसीलदार समक्ष त्यांची सुनावणी घेता येईल. त्यामध्ये जे तहसीलदारकडून ते ऑर्डर जे काही प्रतिबंध करण्याचे असेल ते त्यामध्ये तशी कारवाई होईल. पण त्यामध्ये असं आहे की कोणी कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, तसे आवाहन मी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करत आहे.